नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळचे नवविजयी आमदार सुनील शेळके यांनी पहिल्यांदाच वडगाव मावळ पंचायत समितीच्या सभागृहामध्ये विधानसभा विजयानंतर प्रथमच सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीस मावळ तालुक्यातील ज्येष्ठ नेते विठ्ठलराव शिंदे, ज्येष्ठ नेते गणेश आप्पा ढोरे, पंचायत समितीचे माजी सदस्य साहेबराव कारके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मावळमधील पोलीस प्रशासन विभाग, मावळमधील जलसंपदा विभाग, विद्युत विभाग, मावळमधील पंचायत समितीचे अधिकारी आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला पोलीस अधिकारीसुद्धा महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी या बैठकीला हजर होत्या. मावळमधील कामशेत, तळेगाव, लोणावळा येथील वाहतूक कोंडी दूर करावी अशा सूचना आमदार शेळके यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच वडेश्वर येथे आंतरमावळातील नागरिकांच्या विद्युत सोयीकरिता येथे विद्युत उपकेंद्र उभारणार असल्याची महत्त्वाची घोषणासुद्धा आमदार शेळके यांनी या बैठकीमध्ये केली. विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीमध्ये आमदार सुनील शेळके यांनी अधिकाऱ्यांना कशा प्रकारे सूचना केल्या आणि अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे आपापल्या अडीअडचणी आणि सर्व कामांचा सांगोपांग आमदारांशी केला, यावेळी नेमक्या आमदारांनी सूचना देताना काय म्हणाले ऐकूया आणि थोडक्यात पाहूयात.
ज्या आता स्कीम मंजूर झाल्या किंवा ज्या ज्यांचा कालावधी संपला आणि ज्या जलजीवन योजनेच्या घोषित किंवा योजना केल्या त्या ग्रामपंचायतीने घेतल्या, तिथं पण आपण जाणार आहे. आणि ज्या योजना अपुऱ्या आहेत, तक्रारी येतात, त्यांच्याकडे पण जायचंय. कुठल्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने अपुरी कामं केले ते माहिती द्या आणि त्यांच्यावर काय कारवाई केली ते सांगा.
आता
तो वराळ्याचा एक कॉन्ट्रॅक्टर होता, काय नाव तो पोरगा
वराळ्याचं
हम्म गणेश, किती झाल्या तुझ्या स्कीम पूर्ण?
अण्णा, पाच तीन झाल्यात कंप्लीट, पाच डिसेंबरला कंप्लीट होते आणि एकच राहील.
त्या घोषित केल्या का तिथं?
नाही अण्णा, हँडओव्हर घेत नाही.
का?
ग्रामसेवक.
का घेत नाही? तू चांगलं काम केलं म्हणून घेत नाही का तुला त्रास मुद्दा म्हणून देते ते?
नाही, तसं नाही अण्णा, एका ठिकाणी फक्त उर्वरित काम आहे तिथं राहिले.
कुठलं कुस डावलीचं का कुसवलीचं?
डावलीचं फिल्टरचं राहिले, तेवढं झालं की मग हँडओव्हरला हे करतो.
बाकीचे
आणि एका एका ठिकाणी सोलरचा प्रॉब्लेम आहे, पण मंजूर झाले.
कोंडिवड्याचं त्याचं काम आपण ब्लॅकलिस्ट केलं होतं, पण काम संपलं आता. सोलारला तिथं जागा नाही कोंडिवड्यासाठी, ते रद्द करतो काम आपण.
तुम्ही तुमचं ठरवा. मला त्या गावात बघ, मी गावात गेल्यावरती तिथं काय विषय असेल तर तुम्ही क्लिअर करून द्या, त्याच्या आत मला क्लिअर करा.
हो,
अजून
वर्किंग प्रोग्रेसच्या ज्या सुरू आहेत त्यांच्या गावाईच चालू का? ज्या सुरू आहेत योजना आपल्या पूर्ण नाही झालेल्या अजून, तसं गावाईच चालू का? जसं हां, अडचणीच्या मग अडचणीचं फक्त अण्णा एक आपल्या सात्या आणि चिक जांभूळचा विषय आहे की एक ज्ञानदेव दामू जांभूळकर म्हणून त्यांनी विषय आपला जागा अडवलेली आहे.
एवढं सांगत बसू नको फक्त. सातेवाली मंडळी आलती ना आता कुठे?
हो, ते त्यासाठी चालले होते, ते खाली गेले.
वरसुली पण वरसुली पूर्ण आहे, वरसुली पूर्ण आहे ना.
गणेश कुठे गेला?
सात्या आणि याचं जांभूळचं.
नाही नाही, पण वरसुलीचं बी प्रॉब्लेम आहे, वरसुलीचा प्रॉब्लेम आहे तिथं काम.
हो, वर्सोलीचं आलेले आहेत ना, कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत.
वरसुलीचं
आता बाकीचं इस्टिमेटला जे आहे ते सगळं कम्प्लीट केलंय, फक्त टाकीची जागा आहे ना बाजूला दिल्यामुळे लाईन वाढली आपली सरांना माहिती आहे, आणि त्यामुळे ते रिवाईजला इस्टिमेट आहे आणि त्याला पंपिंग धरलं नाही.
किती वाढली? किती वाढली लाईन?
सहाशे मीटर वाढली.
विषय स- मागच्याच कामाचा कुठले जॉईंट दाबले नाही तर रस्ते सगळे उठून टाकलेले आहेत, कोणते जॉईंट त्यात हे केले नाही.
तुला किती योजना दिलेल्या आहेत?
आणि फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होणार.
ती आहे आणि मंगरुळ आहे, ती एकच एवढीच.
रोडची कामं किती आहेत?
रोडचे आहेत चार पाच काम आहेत.
कोणी दिले रोडची कामं?
पुसाण्याची पुसाण्याची हा कंप्लीट आहे अण्णा, ती कंप्लीट झाली सगळी कामं ती.
कोणी दिलं? नारायण कुठे आहे? मग आता काय करायचं?
वरसुलीचं जर त्यांनी काही केलं तरी ते सक्सेस होत नाही. ते योजना योजनाच म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही.
काय
ते सगळे त्या तुकडे तुकडे करून ठेवलेले आहेत, जॉईनिंग ते दिसत पण नाहीत पाईप आता कुठे.
का तुम्ही का नाही त्यांचं त्यांचं पेमेंट किती टक्के दिलं?
पेमेंट आपल्या लेवलला आहे.
किती टक्के पेमेंट दिलं?
मग चाळीस टक्के पेमेंट दिलेलं आहे, चाळीस टक्के, बाकीचं नाही दिलं.
बाकीचं त्याच्यावर काय करणार मग आता तुम्ही काय करायचं ठरवा ना.
त्यांना ॲक्शन खूप वेळा सांगितलं ना, आता कारवाई त्यांच्यावर मग काम काढून घेऊन दुसऱ्याकडून करून घ्यावं लागेल, तसं करावं लागेल.
तुम्ही तुमचं ठरवा. मी मी कोण आहे त्याला काम द्या का त्याला माफ करा, काय सांगितलं का मी असं? तुम्ही तुमचा निर्णय घ्या ना, मला कशाला घेता बाबा? असलं का काम केलं भंगार?
अहो अण्णा झालंय काम सगळं, जॉईंटिंग राहिले ते रोडच्या पलीकडचं आहे ना, जे वरसू माता मंदिर आहे तिथले लाईन कंप्लीट आहे, तिथलं सोडलं पण आहे पाणी,
नाही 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 नाही, पाईप पण दिसत नाही तो. ते जॉईंटचे आहेत ना, पाईप पण दिसत नाही, तर रस्ते सगळे उठून सगळे खराब केलेले आहेत. आणि कुठला जॉईंट कुठं आहे यांनाही कळणार.
पाईप टाकले ते अण्णा पलीकडचे आहे ना, वरसू माता मंदिर पलीकडची लाईन आहे ना रोडच्या पल
हे प्रत्यक्ष जर आले तिथं,
जॉईन करायचं काम तुझं आहे ना?
अहो अण्णा पाणी सोडलं तर काय आलंय विषय, टाकीत पाणी पंपिंगच नाही, पंपिंगच नव्हतं आपल्या एस्टिमेटला.
हे प्रत्यक्ष हे प्रत्यक्ष तिथं आले नाही, यांनाही माहित नाही सर कोणती पाईप कुठे जोडायच्या काय, हे पण सांगू शकत नाही.
कितीचं काम होतं?
अहो माहिती आहे सर अण्णा,
एक
एक बहात्तरच होतं,
किती कामं दिली त्यांच्यावरची?
एक नव्याण्णव,
एकच आहे
एक मंगरूळ आणि हे दोन कामं त्यांच्याकडे. मंगरूळचं पण मंगरूळचं काय नाही.
मंगळूरचं काय झालं?
तिथे रायझिंगचा विषय आहे.
मंगळूरचं काम ते शेखर भाऊचा पुतणे येतो ना?
त्याच्याकडे, हा त्याच्याकडेच आहे काम ते. तिथं काय अडवलंय काम ते अण्णा, तिथं ते बघ सगळं कम्प्लीट आहे, फक्त रायझिंग अडवलंय ते.
मेन लाईन मेन लाईनला अडवलाय.
तुम्ही बसून बोला, बसून उभे करायचे, बसा खाली. हा,
मेन लाईनला अडवलाय.
अरे मॅडम, तुम्ही मला ही कारणं आता मी सहन केली मागचे सहा महिने, आता मी नाही सहन करणार. तुम्ही जर तिथं अडवला असेल तर तुम्ही तुमचं नियमाने काम करून घ्या,
नाही, आपण पोलीस स्टेशनला पण ते ग्रामपंचायतीतर्फे
करून घ्या, मला ते काही सांगायचं नाही. आणि नसेल जमत तर आपण बदली करून घ्या, पण ते करा. जाऊ द्या आता पुढे नका मला त्रास देऊ. ते काय काय असेल ती कारवाई करून मोकळे व्हा, संपून टाका ते रिॲक्शन घेऊन. चाळीस टक्के दिलं, साठ टक्के दिलं पेमेंट
चाळीस टक्के
पण ते शिडीमचं यांनी काम पूर्ण दाखवलेलं आहे, पण शिडीमचा असा प्रॉब्लेम आहे तिथं डीपी बसल्याशिवाय योजना चालू होत नाही, पण योजना त्यांनी चालू दाखवलेली आहे.
कोणी.
योजना चालू नाही, काम पूर्ण जे जुन्या एस्टिमेट प्रमाणे काम पूर्ण झालेले आहे, पण एम एस सी बीचं तिथं प्रोव्हिजन नव्हती आपल्या जुन्या एस्टिमेटला, तर कोटेशन मागून आपण त्याचं रिवाईज एस्टिमेट मंत्रालयात सादर सुद्धा केलेलं आहे.
चालू.
तिकडून मंजुरी आल्यानंतर एम एस सी बीची प्रोव्हिजन
तर मला एक काय एक काम करा, तुम्ही तुमचं काय तिकडे मारायची मारीत बसा, मला काय सांगू नका. मला फक्त एक सांग, पाणी योजना सगळ्या शंभर टक्के किती दिवसात पूर्ण करणार?
मार्च अखेर सगळ्या शंभर टक्के
मार्च अखेर नाही चालणार, म्हणजे अजून डिसेंबर अर्धा आहे, जानेवारी आहे, फेब्रुवारी आहे, मार्च, एप्रिल, मे आणि जून चार महिने लोकांना पाण्याच्या अडचणी असतात. मला कुठल्याही परिस्थितीत फेब्रुवारीपर्यंत क्लिअर करता द्या, नाही झाल्या मग मात्र सुट्टी नाही, नाही सुट्टी देणार तुम्हाला सांगतोय. तुमच्याकडून काय मला अडलेलं नाही, तुम्ही तुमचं काय करायचं करा. बोला कुठल्या अजून कुठल्या ग्रामपंचायत अडचणी आहे?
वाढीव प्रस्ताव म्हणजे सुधारित जी आहे तिथं प्रस्तावाचा विषय आपण ग्रामसभेमध्ये पण आता पण वारंवार मेसेज येत आहेत सदस्यांचे. करंजगावचा विषय नेमका वाढीव योजना प्रस्ताव.
वाढीचे प्रस्ताव कुठे सगळे आपले?
आपले सगळे स- बऱ्यापैकी तयार सबमिट झालेले आहेत. ते इलेक्शनमुळे मंजुऱ्या भेटत नव्हत्या, आता मागच्या आठवड्यापासून मंजुऱ्या देणं सुरू केलेलं आहे. आपण पण चालू आहेत ना आता सगळे भेटतात आपल्या पंचवीस सबमिट आहेत आपल्या तिथं.
आपल्या का नाही मिळाल्या मग? किती आल्या मंजुऱ्या? मंजुऱ्या किती आल्या?
मंजुरी अजून आली नाही.
का नाही आली?
मंजुरीला पाठवतो मी भेटायला.
रिवाईज
तांत्रिक छाननी समिती असते ना, रिवाईज भेटू ना भेटू
रिवाईजमुळेच ते राहिलेले ते आपलं माळवाडीत सुद्धा ते रिवाईज एस्टिमेट राहिले.
Revise estimate
intake वेल आणि इंटेक वेल केल्याशिवाय पाणीच येणार नाहीये. जरी आता जरी वेल जरी झाली तरी
नाही, माळवाडीचा विषय असा होता की आपण एस्टिमेट प्रमाणे जर केलं तरी ग्रामस्थांची मागणी आहे की जर ते वाढीव भागात जर लाईन टाकली तरच सगळं सुरू करणार, काय सुरू करू नका असं म्हणणं
हां हां आणि डिस्ट्रीब्युशन लाईन बी राहिलेली आहे. तर डिस्ट्रीब्युशन लाईन आणि इंटेक वेल आणि
मावळीचं कोणी ग्रामसेवक तुम्ही आहे ना? आहे तिथं चालू करा आता.
ते नाही म्हणतायत ते.
नाही आता सर हीच आहे, आता पूर्वीची चालू आहे व्यवस्थित. डिस्ट्रीब्युशन लाईनचा मेन
ते आता एका नगर पुरतं त्यांचं म्हणणं आहे की त्या नगरला जोपर्यंत लाईन पडत नाही तोपर्यंत आम्ही काहीच चालू करू देणार नाही, असं असं त्यांनी स्टँड घेतलं. आम्ही ते बऱ्याच वेळा म्हणलं की जे झालं ते टेस्टिंग घ्या, पण ते ऐकत नाही.
रिवाईज केल्याशिवाय आणि ते टाय लाईन टाक
ते सात्याचं काय आले? सात्याचं गणेश भाऊ, सात्याच्या योजनेचं काय झालं? अरे हे जरा माईक नीट कर रे. मी तुम्हाला दहा वेळा सांगितलंय, कोण आहे तो ऑपरेटर? ते बदलून टाक नाही तरी ते काही चांगलं नाहीये. काही लावून लावते तिथं. हा बोला.
ज्ञानदेवचा मोफत नमुना.
आणि लाईन अडवलेली आहे, ती चालू होणार.
सात्याचं ग्रामसेवक कोण आहे? तुम्ही तुमची कारवाई करून दिली तर काय ते करा ना. तुम्हाला माहित नाही काय करायचं, मग काय मी सांगायचं? तुम्ही सांगा आमदार सांगितले कारवाई करा, आता जाऊन सांगा उद्या.
मला सहकार्य करावं लागेल सर.
मी हे बघा, मला तुम्ही तुमच्या गाव पातळीवर बसा, मी पैसे आणायचं काम आहे, पण गावातल्या लोकांना मी वाद नाही करत बसला. त्या वादामुळे मला काही त्रास झाला. म्हणजे आता यांचं काम यांनी जाऊन बसा ना तिथं ग्रामसेवकांनी.
ते जा भेटून आलो आम्ही त्यांना.
मग
आज उद्या आज उद्या चाललंय, बघू.
मग आज उद्या तर घ्या, मग परवा दिवशी करून तुमचे झाले आता आज उद्या परवा करा.
ऐकतच नाही ती.
तुमचं काम आहे तुम्ही करा, त्यांचं आमचं काम नाही आहे ते, आमचा काय संबंध आहे? पुढं
कुसगाव खुर्द, कुसगाव खुर्द
काय झालं?
ठेकेदार काम नाही.
कोण आहे?
ते डेझा इन्फ्रास्ट्रक्चर पोखरचं, ते चिखलसे त्यांना ब्लॅकलिस्ट केलं होतं, पण परत ते आता काम करायला तयार आहेत. त्यांनी काम सुरू केलं परत आता. ते
मी काय करू?
नाही करतात काम, आता करतात.
तूच काम दिलं, परत त्याला ब्लॅकलिस्ट काढून घेतलं, परत चालू केलं, मग कुणी केलं?
नाही, आम्ही नाही केलं, आम्ही आम्ही प्रस्ताव
त्यांचं काय?
दोन दिवसापूर्वी काम चालू झालं होतं गावामध्ये, तर ते म्हणजे सप्ताह आहे आता, पाच सहा दिवस काही काम चालू करू नका.
कोण म्हणलं?
लाल
कुठल्या गावातलं? बरं, मग
सप्ताह चालू आहे म्हणले, तुम्ही काही उकराउकरी काम करू नका सध्या, सप्ताह झाला का काम चालू करा.
टाक्यांचं काम झालं का?
टाक्यांचे स्लॅबला आले.
मग टाक्यांचं चालू आहे का?
नाही सर, नाही
मग तू सप्त्याचं काय सांगतो मला? टाक्यांचं काम करा, सप्ताह लागतो तुला?
नाही सर, मला आम्हाला तसं आहे ना सर,
टाक्यांचे काम चालू करा.
गावातलं समजा उकराउकरी करायची ना, पण टाक्यांचं करायचं अडचण नाही ना, मग टाक्यांचं कर की काम.
बरोबर.
मग काय कारण घेऊन आलाय काय काय तू सप्त्यामुळे सांगितलं काम करू नको?
नाही
अरे मी बी ठेकेदार आहे, मला लागा सांगाय तू बोला. मला वाटतं टाक्या बिक्या पूर्ण झाल्या, फक्त लाईन राहिली तेवढी काय.
सर, गेवंड्याला अग्रवाल एक चाकवाले त्यांनी जा जागे फक्त दिले आणि तिकडे भरत भरत मोरे मोरे म्हणून आहे, त्यांनी फक्त दिले, पुढचं काम करू देत नाही. कुसगावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत नितीन मोरे म्हणून, त्यांनी हरकत घेतली, पुढचं काम करू देत नाही.
मी काय केलं पाहिजे मग?
त्याला
माझ्याकडे माझ्याकडे अधिकार आहे का? मी लिहून दिलं की होऊन जाईल तेव्हा मी सांगितलं करतील
नाही नाही नितीन नितीन मोरे आहेत ना, त्यांना सांगितलं, तुम्ही सांगितलं बरं होतं.
कुणाला?
नितीन मोरे तुम्हाला त्यांनी तक्रार केली आहे तुमच्यावर की काम करू देणार पुढचं म्हणून.
काय कोण करून देत नाही?
नितीन मोरे काम करू देत नाही, ते म्हणले मी अण्णांना सांगितले, तुम्हाला सांगितले म्हणले काम करू द्यायचं नाही. तुम्ही त्यांना सांगितलं बरं होईल.
काम नितीन मोरे करून देत नाही.
हां,
कुणाला करून देत नाही?
ठेकेदार गणित आहे, गणित आहे त्यांच्या अंडरखाली तिडके म्हणून काम
कोण आहे ठेकेदार?
मला अण्णा मला माहित नाही ते तिडक्यांचा आहे का विषय, मला नाही माहिती अण्णा.
करतो, तिडके तिडके काम करतो, तिडके काम करतो, तिडके.
बघून घेतो नाव आहे का ते?
अण्णा बघतो, मी विचारतो.
बघून घेईल, करते. पुढं
टाकव्याचं रिवाईज एस्टिमेट आहे. मेन पाईपलाईनच नाही घेतली एस्टिमेटमध्ये आणि ज्यावेळेला एस्टिमेट आलं तेव्हाच मी पत्र दिलं होतं की मेन लाईन करणं आवश्यक आहे, कारण ती चार इंची आहे आणि वाडवळ्यावरनं पाणी आहे टाकव्याला आणि सारखं लिकेज होते. आत्ता ते लिकेज काढायला म्हणले की जनरेटर वगैरे सगळं घेऊन जायला लागतं तिथं, कारण लाईटची खुर्द.
टाकू कोणतं? अलीकडचं?
रिवाईज मध्ये घेतलं होतं, जुन्या एस्टिमेटला नव्हती.
त्याला मंजुरी नाही आली. आणि जुनं काम पण आणलं ना, ते काय केलं त्यांनी टाकीत डायरेक्ट ग्रामपंचायतच्या मीटरला वायर लावून मोटर चालू केली. मोटर जळली, आमचा मीटर जळला, सगळं ते जळलं. मी त्यांना फोन केला.
कोणी केलं ते?
ते गवळी गवळी म्हणून आहेत.
गवळी म्हणून.
मी त्यांना फोन केला की आमचं नुकसान झालं.
गवळीचं पण आलं का याच्यात?
नाही.
तुझं नाव आहे ते?
नाही नाही.
ते एकदाही नाही आले.
गवळी सांगितलं होतं ना
किती टक्के पेमेंट आहे ते?
त्यांना मी फोन केला तर फोन पण नाही रिसीव्ह करत. मी मागणी दिलेली आहे आणि वस्त्या पण राहिल्या अजून तिथं पाय पाणी नाही, त्यामुळे हरगल मी घोषित नाही करू शकत ना.
करूच नका, घोषित करूच नका.
मी दिलंय सगळं पत्र केलेलं आहे. मोटर पण जळाली आमची, लाईट मीटर ते पूर्ण सगळं वायरिंग जळालं. मी त्यांना फोन केला, पत्र पत्र पाठवलं व्हॉट्सअपला, तरी पण त्यांनी त्याच्यावर रिप्लाय
साठ टक्के पेमेंट दिलं होतं.
किती?
साठ टक्के.
साठ.
आणि पाईपलाईन पण अजून त्यांनी हे केली, कारण ते मेन पाईपलाईन नसल्यामुळे गावातल्या लोकांनी ते रिव्हर हिल सोसायटी आहे ना हायवेच्या पलीकडे, त्यांना पाणी द्यायचंय, पण ते मग ती पाईपलाईन तिकडे नाही जाऊन दिली त्यांनी. हे मेन पाईपलाईन झाल्याशिवाय जाऊ नाही करायचं असं ग्रामस्थांचं म्हणणं.
ग्रामस्थांच्या म्हणण्यावर कुठं कामं होतात का हो?
नाही, मग ते पाणी कमी पडतंय ना मग हे कमी असते
कोणाला लाईन द्यायची म्हणता तुम्ही?
सोसायटीला.
पहिले गावाला द्या म्हणतात ना?
हा.
बरोबर आहे मग त्यांचं पण. पहिले गावाला तर पहिलं पाजा, मग बाहेरच्या पाजा.
गावातल्याच अजून वस्त्या राहिल्यात आणि ती सोसायटी पण राहिली. समुद्र कॉलेजची पण मागणी आहे आपल्याकडे की पाणी द्या म्हणून द्यायचं.
नवीन वाढीव एस्टिमेट केलं
वाढीव वाढीवचं केलेलं estimate.
दिलेलं आहे मी सगळं दिलंय.
अख्खा पट्ट्या बोळ केलाय ना, एक तू कारणीभूत, तो आमचा एक हिरो कारणीभूत, आणि तुमचा तो हा कुठे तो लंबू कारखान्यात काय नाव? अग्निहोत्री कुठे?
ते बदली झाली.
अग्निहोत्री एक तुम्हीच आहेत कारणीभूत. आता त्रास होणार आपल्याला. जल जीवन मिशन पाणी योजना जिथं जिथं खराब झाल्या तिथला त्रास होणार. मी झेडपी आणि पंचायत समिती बंद पाडीन एका दिवशी, पण तुम्हाला सांगतो तुम्ही स्ट्रिक्टली व्हा, स्ट्रिक्टली काम करा, त्याच्यात मी कॉम्प्रोमाइज करणार नाही म्हणा. पुढे घ्या.
स्टार्टर पण खूप वेळा
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
पवार आहे.
कुठे पवार?
आम्ही मागे एकतर जलजीवन.
ज्या गावात झालेलं आहे त्या गावात ग्रामपंचायतीने खर्च करायचा नाही पाईपलाईन. तरी मागच्या महिन्यात मी एक लिकेज काढलं, वीस हजार रुपये खर्च केले, दुसऱ्या दिवशी सकाळी परत लिकेज झालं.
लिकेज व्हायचं कारण काय?
पाईपला जाऊन बघितलं मी तर पाईपला खडे टोचलेले, फोटो आहे, मी काढून आणलेला. आणि पाईप पण खूप पातळ होता आधीच. आणि
त्या दिल्लीची टीम जी आली आहे ना सर्वेला, त्यांचा नंबर दे दे ना.
बरं, नाही, मावळला अजून आले नाही ते, बाकी तालुक्यात आले. आपल्या ग्राउंड त्यांचं व्हिजिट नाही आलं.
ते आले की मला भेटायचं. एक पत्र तयार कर. सगळ्या योजना आमच्या ऐंशी टक्के फ्रॉड आणि निकृष्ट दर्जाच्या आहेत. इंग्लिशमध्ये टाईप कर व्यवस्थित, याच्यावरती स्पेशल ऑडिट करा म्हणून. ते दिल्लीची कोड आलेली टीम आहे ना ती ती पण गव्हर्नमेंटची पण आहे आता स्टेटची परत वर्ण पण सगळ्यांनी देऊन टाका. बघू पुढं.
मी अनुसुया खंडेवाडी.
नाव नाव देऊन ठेवले ते तक्रार करतात, नाव देऊन.
पाण्याच्या टाक्यांना या लाईटिंग पण अपूर्ण
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
अण्णा लाईन सगळी झाली, फक्त तीनच टाक्या राहिल्या त्याच कामाच्या,
तीनच टाक्या राहिल्या. किती टाक्या होत्या?
बाकी झाले तीनच आहेत अण्णा, तीनच करतो तेवढ्याच राहिल्या, सगळ्याच झाल्या सगळ्या योजनांच्या.
तीनच राहिल्या, तीनच आहेत.
एक पंधरा दिवसात चालू करतो अण्णा.
इंटरनल पण नाही आहे लाईन्स आहेत, जुने आहे ते पण आहे ना, मध्ये मध्ये आहे.
अहो आला फांग्या, मला माहिती आहे, जाऊ दे बसा खाली.
नाही अण्णा करतो.
ठीक आहे, तू हिला फांगिरी आली अंगावरती, तू एवढे कामं घेतले, वाटले, पैसे खाल्ले, तू गरगरी झाला.
बेडसेला एक पाण्याच्या टाकीची आवश्यकता आहे. बेडसे पाण्याच्या टाकीची आवश्यकता.
वाढीव
हां, आणि राऊतवाडीला
वाढीव याचे दिले का प्रस्ताव करून?
नाही यांना लोकसंख्येनुसार नाही घेता येणार ते.
नाही.
ठीक आहे, मी माझ्या फंडात टाकतो.
आणि राऊतवाडीला सुद्धा पाणी म्हणजे लाईन नाही राऊत.
जिथं जिथं या जल जीवन मिशनच्या योजनेत लोकसंख्येप्रमाणे तुम्हाला जे मंजूर झाले त्याच्या व्यतिरिक्त जर काय वाढीव लागत असेल, वाढीव म्हणजे जिथं टाकी मिळत तुमची मागणी आहे, पण ती जर होत नसेल तर मी त्याला वेगळा सेपरेट फंड देतो, ती करून घेऊ. अजून
सुगवडी पाण्याच्या टाकीचं काम अपूर्ण.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
नव्वद टक्के पूर्ण आहे आता आजच्या डेटला, एक महिन्याभरात पूर्ण होऊन जाईल काम.
काम चालू आहे,
काम सुरू.
सरपंच पण काल आले होते साईटवरती, त्यांनी बघितले, त्यांच्याशी हो चालू आहे सगळं.
काम चालू आहे का? आता मी सहा महिने तुम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्टरांनी आणि अधिकाऱ्यांनी फायदा घेतला इलेक्शनचा. आता मी सहा महिन्यात तुमची पळापळ करणार एवढं सांगतोय. तुम्ही तुमचं काम पूर्ण करा. कॉन्ट्रॅक्टरना पण सूचना आहे आणि तुम्हाला सांगतो, कुठलंही बिल देताना शहानिशा करा. बांधकाम विभाग, जलजीवन विषय विभाग, त्यानंतर तुमचा घरकुल विभाग, या सगळ्या विभागांनी पहिली कामांची शहानिशा करा. चांगली केली, अपुरी केली, काय केले, नाहीतर फक्त आपला विचार करून घाईघाई बिलं काढत बसले तर काहीच अर्थ नाही. ते काय करायचा प्रयत्न करू नका. पुढचं कुठलं राहिलं ग्रामपंचायत नोट केले का तुम्ही? नोट करताय ग्रामपंचायतीला? अजून कुठली ग्रामपंचायत राहिली अजून?
त्यांचं माझ्याकडे आलं होतं, पण त्यांना म्हणलं मी हे गोष्ट करून काण्यात मोटर वगैरे टाकले ना त्यांनी, थोडंसं ते जळालेत परत.
काने तुमच्याकडे ढवळे नाही कुणाकडे ती?
त्यांच्याकडे
हा,
काने काने झालेलं आहे पूर्ण.
पन्नास कामं घेतल्यात. किती ग्रामपंचायतीच्या तुम्ही पाणी योजना घेतल्या?
सात.
किती हँडओव्हर केल्या?
तीन.
का बरं?
आता कान्याची झालेली, सरपंच आठ दिवसापूर्वीच बाहेर गेले, म्हणजे आले की देतो आपण चालू करतो तुम्हाला.
आहे माझ्याकडे यादी
त्यांचं काय काम आहे ते पूर्ण करा ना पहिलं.
कान्याचं काय बाकी?
आहे माझ्याकडे यादी, काम आहे, तुम्हाला वाटलं ते.
ढवळेंना आता कामं थांबवा द्यायची तुम्ही असं. ढवळेंची पहिली कामं सगळी संपून हँडओव्हर झाल्याशिवाय एक बी काम आता करू नका त्यांचं. आता कामं नाही घ्यायची, सगळी कामं संपवायची.
लवकरच सांगितलं, एवढं झाल्याशिवाय मीच घेणार नाही.
अहो तुमच्याकडे पुलाचं काम आहे, तुमच्याकडे त्या बंधाऱ्याची कामं आहेत,
चालू केलेत का?
चालू केलं तर संपवा पहिली आणि मग भेटा. अजून कुठलं राहिलं?
ते शिरगावला त्या
सोमाटण्याचं कोण आहे ग्रामसेवक? सोमाटणे
लवटे साहेबांनी सगळं काम पूर्ण केलंय. आता गवळींचं पुढचं काम राहिलंय. जेवढं आपण लवटेंना सांगितलं होतं ते क्रॉस करून दिलेलं आहे.
ते क्रॉसिंग करून झालं का?
हा हा पूर्ण झालं आहे लाईन.
त्या सोमाटणे गावातून पाईपलाईन जर टाकायला तो रोड फोडावा लागला, फोडून टाका. मागचे शेतकरी जर अडवत असतील तर तो रोड मंदिरापासून तो समोरचा फोडायचा ना, भला मोठा नाही फोडायचा, मशीन ब्रेकर घेऊन
शिरगावचा विषय थांबव.
आता फोडलेलं आहे. आपल्या चार
ते झालं ना, ते केलं पण फोडून परत
एक्सप्रेसवाल्यांनी
चार लाईन टाकल्या आपण तिथं सगळ्या.
लाईन टाकून ठेवलं
मग पलीकडे पलीकडची जी ठाकर वस्ती आणि तिकडे ती टाकी बांधलेली त्या
नाही, आणि आपण लवटेंना रस्ता क्रॉस करेपर्यंत सांगितलं होतं, तो रस्ता क्रॉस करून दिलाय. आता फक्त पुढचं गवळींचं काम राहिलंय. ते काय म्हणले होते की तुमची आपली जी पाईपलाईन नगरपालिकेकडून तुटली होती ती गवळी हे लवटेंनी पूर्ण केलेली आहे सगळी, रस्ता क्रॉस केलाय. आता गवळीचं काम राहिलंय पुढचं.
ते करून घ्या तुमच्या पद्धतीने संपवा. गवळी नाही तर पिवळे, मला काय त्यातून समजू नका. पुढं घ्या तुम्ही तुमचं संपवा काम. तुम्ही किती वर्ष आले सोमाटण्याला आहे?
साडे
तुंगचं तुंगचं योजनेचं काम पूर्ण झालंय.
दोन वर्ष. हा, तुम्ही ते काम या पंधरा दिवसात संपवून द्यायचं मला. ते
शिरगावचा विषय झाला.
त्या गवळीच
गवळी काय मा पाहुणा आहे का? कोण आहे गवळी? गवळी अरे मुंबईकर आले होय का? आपण या नॉनस्टॉप गाडी आली. बसा,
तुंगचं योजनेचं काम पूर्ण झालंय. एम एस सी बीचं कनेक्शन बाकी होतं, त्याच्यामुळे पाणी
करून संपून द्या मला. मी गावागावात येतो, तुम्ही काळजी करू नका. गावागावात यायचे तुमचं काय ते संपून द्या मला. पुढचे ग्रामपंचायत कुठली आहे? रोड करताय का?
शिरगावचं एक आहे ना,
हो.
शिरगावला त्या एक्सप्रेसवाल्यांनी एक थांबवलंय काम,
बाकी उरकले का?
बाकी चालू आहे.
ते संपव करून तुम्ही मला. पुढं पुढची ग्रामपंचायत बोला, कुठली राहिली?
कुठली ग्रामपंचायत ग्रामसेवक सांगा कुठल्या पाणी योजनेच्या तक्रारी आहेत. त्या तिकोण्याचं झालं काम चालू?
आणि कडध्याचा विषय होता, कडध्याचा टाकी पहिली लिकेज होत होती, तर त्यांनी ते लिकेज काढलं आणि त्याच्यानंतर परत वरचा जो पाणी भरलं टाकीतलं तर गळत होतं ना, तर वरचा पाईप कट केलाय तर तेवढा.
तिकोण्याचं
आणि सुतारांच्या तिथून जरा गटारातून पाईपलाईन गेली आहे, तर दादांना पण विषय सांगितलाय, तर ते बोलले करून देतो म्हणून.
तिथं करून घेतो.
कधी
उद्याच जाणार आहे सरांना घेऊन तिथं.
टाकी नवीन टाकी लिकेज होती,
हा एक थेंब ते तुम्हाला एक थेंब पडत होता तो.
कशामुळं?
सांगा ना, केमिकल मारलं तरी चालू होतो असा.
क्वालिटीचं काम केलं ते
एक मिनिटाला एकच थेंब पडतो आता एवढं पडत काय तर थांबानाच झालं काय कळणार.
ते लिखी तक्रार घ्या, त्यांची ते करून घ्या पलीकडे. पुढं एक मिनिटाला एक थेंब पडतो तो मोजायला बघा त्या
आणि व्हिडिओ व्हिडिओ.
मोजून घेतो तू. आपल्याकडे ते गावचे जे तलाव आहेत, म्हणजे आपण पेशवेकालीन म्हणतो किंवा ते जुने इतिहासकालीन जे म्हणतो आपण, तर त्याला पेशवेकालीनच म्हणतात सगळीकडं. तर त्या तलावाचे एक प्रस्ताव आपण जे मागच्या वेळेस दिले होते, साधारणतः एक बारा तेरा कोटी रुपयाची काम होती, ती कुठल्या हेडमधून घेतली आपण?
जलसंधारण योजनेचा राज्य शासनाला विशेष बाब म्हणून घ्या नियमावली तसंच असं त्यांनी सांगितलं. संरक्षक भिंतीचा आणि तो तलाव.
मग ते आता जर समजा करायचे असेल तर डीपीडीसीला हेड आहे का आपल्याकडं?
आपण नोंद लावली आहे, जिल्हा परिषदला नोंद लावली आहे त्या तलावाची. त्या काय लागणी पूर्ण करतो.
ते गाव तलाव जे आहेत ना, तो नाही नाही त्याच्यात दोन तीन दोन असतात. एक तर आम्ही त्या जलसंधारण घेतली ना, ते जलसंधारणमध्ये त्याची मागणी केली, आम्हाला त्यांनी काय प्रधान सचिवांनी मान्यता नाही दिली. आता ज्या ज्या गावामध्ये तुमचे पूर्वीचे पेशवेकालीन तलाव असतील किंवा मोठे तलाव आहेत त्याच्या पहिल्या नोंदी या पंधरा दिवसात घालून घ्या इमिजिएटल्या. त्याची काय प्रोसेस असेल बी डी ओ साहेब ती बघून घ्या आणि ती तुम्ही करून टाका. त्याची झाली तर मग बघू कुठल्या हेडला पर्यटनमधून घेता आलं तर पर्यटनमधून घेऊ, किंवा जर इथं झेडपीला कुठल्या हेडमधून घेता आलं तर त्याच्यातून घेऊ. पण साधारणतः त्यालाही आपल्याला पंधरा एक कोटी रुपये लागतील किमान.
पी एम पी एम आर डी कडून होता येईल. पी एम आर डी कडून
ते वाढवून घेता येईल.
चौदा कोटीचे एस्टिमेट, चौदाचे एस्टिमेट आहेत, चौदा कोटीचे एस्टिमेट केले ना आपण.
काय कुणी केले
जलसंधारणा नव्हते दिले तयार करून,
ते काय केलं
ते आहेत एस्टिमेट. पी एम आर डी कडून होत्या नोंद लावली.
बघू, ते पीएमआरडीत घेऊन राहत आपण. ठीक आहे, पुढं काय रे सांगा.
बावीस तारखेचं माझं अधिवेशन एक बावीस तारखेला संपल. तुमच्याकडे आठ दिवस आहेत, माझ्याकडे आठ दिवस आहे. तुमच्या सगळे प्रस्ताव तयार करून घ्या. गाव ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्या गावामध्ये बीडीओ असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, बचत गटाचे अधिकारी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी, सगळे तुम्ही माझ्याबरोबर असणार आहेत. प्रत्येक गावामध्ये गावात गेल्यावरती तिथं त्या लोकांकडनं काय काय तक्रारी जाणून घ्यायच्या हे तुमच्या डिपार्टमेंटचे लोक आले, महसूल अन्न पुरवठा विभागाचे त्यांचे पण येतील. हे सगळ्यांना घेऊन गावात एकदा जाणार, परत काय मग तीन चार वर्ष जायचं नाही, डोक्यात घेऊन काम करू. ठीक आहे, चलो
तलाव आहे सना तालुक्यात आणि नगरपंचायत
त्यांचा
नाही, म्हणजे आपल्या पंचायत समितीच्या अंडर येते.
झालं त्यांचं. ठीक आहे, या
फिरवा फिरवा असेल तर नका देऊ.
पहिला गणेश आपणचा घ्या सिनियर, नंतर तुम्ही होते, नंतर साहेब आलो आपण.
आजच्या आढावा सभेच्या निमित्ताने सभेला विशेष उपस्थित असलेले आपले गणेश आप्पा डोरे, माजी सभापती यांचा सत्कार मान्य गट विकास अधिकारी आणि सहाय्यक गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी करावा असं विनंती करतो.
प्रभारी गटनेता करायचं का?
या.
पुढची कुठली मीटिंग आहे आता? पुढची मीटिंग कुठली आहे? झाल्या ते एकत्र घेतली घेतलाय का संपायचं?
त्यानंतर माजी सभापती विठ्ठल शिंदे यांचा सत्कार सुद्धा गट विकास अधिकारी आणि सहाय्यक गट गट विकास अधिकारी यांनी करावा असं विनंती करतो.
तो उपसभापती होते ना, त्यावेळेस सभापती कोण होतं?
परत करायचं का? शंकरराव सुपे.
तदनंतर पंचायत समिती सदस्य साहेबरावजी कारके साहेब.